टाकलेला असते होय कांद्याची लागण चालू असते रोजगार येऊन बसलेली असते तर भुगड रोजगार चालू असते तुम्हाला तळाटीपी बदलून दिल्यावर तुम्ही सर चालू का पण काय काय ना तुमच्या हक्काचं हो, एक कुठला तरी माणूस आहे की बाबा आपली अडचण पडली की आपण खडदीशी फोन लावा त्यांना आपली अडचण सोडवावी आहे का नाही बरं माझा फोन कुठे आहे बँकेच्या बाहेर आहे माझा नंबर तहसीलच्या बाहेर आहे माझा नंबर समितीच्या बाहेर आहे माझा नंबर धावखान्याच्या बाहेर आहे माझा नंबर एम ऑफिसच्या बाहेर आहे आणि बांधवांनो तो नंबर लागणारा आहे सहसा लिहिलेले नंबर कवाज लागत नसते असते एकमेव ओमराजेचा नंबर आहे की ती लागणारा नंबर आहे भले फोन नाही लागला तरी माघारी कॉल करून विचारते बाबा काय नेमकं तुमचं काम होतं का आता फक्त माझी सगळ्या लोकांना विनंती कि उघ दहा ते बारा दिवस माझे प्रचारांना राहिले आता सुद्धा माझ्या रुस्थिती स्थिती फोन गाउत्री प्रचार करू गा फोन उतरू उगं बारा दिवस तरी सोडा की बारा दिवस तरी सोडा की मला तुम्ही मला वाटत की प्रेम आहे तुमचं माणसाला वाटतंय की दादा कुठल्या का कामात असत पण मला बोलावं माझा फोन उमलावं माझे दोन शब्द माझं घराने ऐकून घ्यावा त्याच्यातून मार्ग काढावा मला वाटतं ही सामान्य लोकांची भावना आहे आज ही जी प्रेम मी मिळवलंय बांधवानो याच्यासाठी अखंडपणे पाच वर्ष मी खर्च घातले नाहीतर खासदार पाच वर्षानं उभारलेला जर गावात आला आला हो आता झाली का आमची सई द्यायचं का मतदान असं चालवते मी माझ्या मतदारसंघातल्या काना कोपऱ्यातल्या कुठल्याही गावात गेलो तरी एकही माणूस तरी म्हणत नाही कायम प्रेमानं स्वागत त्या ठिकाणी माझं होते आणि प्रेमानं माणसं जिंकायचं काम मी मागची साधू आता सत्तेचा वापर करून काही मंडळी ईडीची करते मला तर असं कळालं सरपंचाची काम सुद्धा अडवली जाते तू भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत तुझं काम करून घेतो बाबा नो ओम राजा असा खासदार होता तुमच्यापैकी आलेल्या कुठल्याही माणसाला त्यांना पक्ष विचारला नाही तुमच्यापैकी आलेल्या कुठल्याही माणसाला तुमची जात विचारली नाही कुठल्याही आलेल्या माणसाला विचारलं नाही की तू मला मतदान टाकलं विचार नाही की तुझा गाव मला प्लस आहे का मायनस आहे बांधवानो माझ्याकडे आलेला माणूस ज्यानं मला मतदान टाकलंय त्याचा खासदार आहे ज्यानं माझ्या विरोधात मतदान केलंय त्याचा मीच खासदार आहे या भावने माझं कुठलं पत्र लागलं पुढच्या लोकाची काम करायची पद्धत सांगतो ओम राजेकडे लागलेलं पत्र कुणाला तरी अडचण आली का कधीच नाही अडचण आता पुढच्या माणसाची कामाची पद्धत कशी आहे माहिती आहे का तुम्ही जर गेला पुढच्या माणसाकडे साहेब अमुक अमुक पत्र लागते की पहिल्यांदा विचारते कोणच्या गावचा मग गाव विचारल्यावर ते प्लस राहिले का मायनस राहिले तिथं आमचा पुढारी कोण आहे त्या पुढाऱ्याची शिफारस आणा मग तुम्ही यायचं त्या पुढाऱ्याला विनवणी करायची त्या पुढारी तुम्हाला तपासून घेते तुम्ही जर विरोधात काम केलं असेल तर तुमच्या पुढाऱ्यानंच खाली काटा काढला म्हणून सांगायचं आणि मग सगळं तपासून त्याच्या पुढे येते आणि त्यानं जर सांगितलं पुढाऱ्यानं की नाही नाही हे आपला माणूस आहे याचं काम करायला हरकत नाही मग काम होते आता मला तुम्हाला विचारायचं आहे कुठलीही राजकीय भावना न ठेवता सगळ्याला समान मानून खासदार म्हणून त्याचं काम करणं आपलं कर्तव्य आहे असं म्हणून काम करणारा खासदार पाहिजे का आवड निवड सवड काढून काम करणारा खासदार पाहिजे याचा निर्णय मानवानं तुम्ही घ्यायचा आहे आज माझी अशी परिस्थिती आहे खासदारासारखं वरून खालपुसतो काही दिसत नाही तुम्हाला सांगतो मला म्हणले हाताला धरलं दादा तिकडे चला तिकडे चला दादा खाद्यावर हात टाकून फोटो काढा फोटो काढा दादा खाली बसा खाली बसा दादा गोड्यावर बसा गोळ्यावर बसा दादा लग्नात थोडे नाचून दा नाचून चाल दादा आमच्याकडे अमुक कार्यक्रम आहे इथं यावं लागतंय निघाला दादा तिकडे आपल्याला बोलायला घ्या वाटते गाव कुठलं तुम्ही दुसऱ्या काजाराला जर बोलायला गेल तर पीएच उठाणं करून पाच करून पाठव नेमकं साठी पाहिजे बरं आपल्याला त्या खासदार सामान्य माणसाला खासदार आपल्या घरातला वाटला पाहिजे आज ही एवढी माणसं माझ्या विरोधात किती माणसं माहिती का तुम्हाला पाच आमदार हिडाना माळ रात्र तीन दिवसभर भर हिडायला लागले की माझ्या विरोधात मला पाडायसाठी मला सांगा तरी मी त्यांना तो मुली गेले म्हणजे काय जादू असेल माझी बाबा नो आपली नीतिमत्ता साफ होती आपली नियत साफ होती आपलं काम प्रामाणिक होतं म्हणून परमेश्वर आपल्याला बरकत पर